एक ऑगस्ट दोन हजार तेवीस बरोबर एक वर्ष झालं. संपूर्ण राज्याला माहीत आहे ही तीच विहीर आहे की ज्या ठिकाणी इंदापूर तालुक्यातल्या बेलवाडीतील चार मजूर विहिरीची रिंग बनवताना कोसळले, मातीत गाडले गेले आणि त्यांचा मृत्यू झाला. परशुराम चव्हाण, सोमनाथ गायकवाड, जावेद मुलानी आणि मनोज सावंत या चार मजुरांचा यामध्ये मृत्यू झाला होता. एक तारखेपासून ते चार तारखेपर्यंत या ठिकाणी प्रचंड गर्दी होती. तब्बल अडुसष्ट तासानंतर या कामगारांचे मृतदेह काढले गेले होते. ही तीच महाकाय विहीर आहे ज्या ठिकाणी आता भरपूर पाणी आपल्याला पाहायला मिळते. ही विहीर बुजवण्याचं आश्वासन सरकारी अधिकाऱ्यांनी दिलं होतं. ज्यावेळी या ठिकाणी गर्दी होती, जमाव अनियंत्रित झाला होता त्यावेळी. त्यानंतर एक एक वर्षात काय घडलं हे जर बघायला गेलं तर विहीर जागच्या जागी आहे. सरकारी अधिकारी ताण आला की तेवढ्यापुरता तणाव दूर करायचं काम करतात आणि त्यानंतर परिस्थिती जैसे ते असते त्याचं हे उदाहरण. माझ्यासोबत आहे त्या गावचे पोलीस पाटील आणि महाराष्ट्र राज्य ग्राहक संरक्षण परिषदेचे सदस्य ॲडव्होकेट तुषार झेंडे पाटील. तुषारजी, या एक वर्षात काय घडलंय? या एक वर्षाच्या परिस्थितीमध्ये ही जी केस चालणार आहे या मृत्यू झालेल्या कामगारांची, त्या संदर्भात काय तुम्हाला वाटतंय?
सदरची घटना घडल्यानंतर याबाबत पोलीस स्टेशनला शासनातर्फे फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. त्यानंतर संबंधित जे काही आरोपी होते त्यांना अटक देखील केली होती. त्यानंतर त्यांना उच्च न्यायालयातून जामीन मिळाल्यानंतर त्यांची सुटका झालेली आहे. सध्या केस चालू आहे ती आणि ही गंभीर स्वरूपाची केस असल्यामुळे यामध्ये निश्चितच त्यांना संबंधित आणि यामध्ये शासन फिर्यादी असल्यामुळे यांना शिक्षा ही निश्चित होणार आहे आणि अद्याप देखील त्याच्या कुटुंबियांना यांना नुकसान भरपाई देखील द्यावी लागणार आहे. आता आपण कोर्टाच्या निकालाची वाट पाहावी लागेल.
राज्य शासनानं पाच लाख रुपये प्रत्येकी वारसांना दिले होते. त्याचबरोबर या विहिरीच्या मालकानं देखील काही रक्कम दिलेली होती.
दिली होती.
या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही सुद्धा फिर्यादीमध्ये साक्षीदार वगैरे तुम्ही असालच, तर ह्या सगळ्याचा परिणाम ह्या केसवरती काय होतो?
केसवरती परिणाम त्याचा नाही होणार. राज्य शासनाने ते शासनाची आपत्तीची मदत म्हणून दिलेली आहे. त्या कुटुंबाला एक राज्य शासनाकडून आर्थिक स्वरूपाची मदत व्हावी अशा उद्देशाने मदत केलेली आहे. केस ही पूर्णपणे शासन ह्यात फिर्यादी आहे. केस पूर्णपणे स्ट्रॉंग आहे. या कुठल्याच गोष्टीचा त्या केसवर परिणाम होणार नाही. न्यायालय ते योग्य त्या पद्धतीनेच निर्णय देईल.
मला दुसरं एक सांगायचं आहे की ही केस, ही विहीर बुजवण्याचं त्यावेळी आश्वासन सरकारी अधिकाऱ्यांनी दिलं होतं आणि तुम्ही त्याला साक्षीदार आहात त्यावेळी या सगळ्या व्यवस्थेमध्ये होता
हो, त्यावेळी देखील त्यांना लेखी देखील आदेश दिले होते त्यांना की विहीर बुजवून टाकावी आठ दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये. परंतु आज अखेर एक वर्ष पूर्ण झाले, अद्याप ही विहीर बुजवलेली नाही आहे आणि असुरक्षितपणे अद्याप देखील या ठिकाणी म्हणजे माणसाचंच नाही तर या ठिकाणी बाजूला पाहिलं तुम्ही फॉरेस्ट आहे, वन्य प्राणी आहेत, वन्यजीव आहेत, त्यांनाही या ठिकाणी धोका उद्भवू शकतो.
वन खात्याची.
आणि आपण पाहू शकता यामध्ये याला कुठल्याही स्वरूपाचा कटडा नाही आहे आणि पाण्यात कुठलाही प्राणी पडला तर त्याला वरती येण्याची कुठलीच शक्यता नाही आहे याच्यामध्ये.
अजूनही विहीर आहे तशीच आहे, धक धोकादायक आहेच. अ, प्रशासनानं जे आश्वासन दिलं होतं ते पाळलेलं दिसत नाही, परंतु ॲडव्होकेट तुषार झेंडे पाटील सांगतायत त्याप्रमाणे ही केस मात्र स्ट्रॉंग आहे आणि या केसचा जो निर्णय होईल तो न्यायदेवता देईल तोच असेल.